माझे नाव प्रज्ञेश प्रदीप रसाळ. मी तुम्हाला आत्ता भोपळ्याची गोष्ट सांगणार आहे. भोपळा आजीला तिच्या लेकीकडे जायचं असतं. मग आजी आपल्या मुलांना गाठोड्यात खाऊ घेऊन जाते आणि तिला वाटेत एक जंगल भेटतं. तिला भेटतो वाघ. वाघ म्हणतो, ए म्हातारे, कुठे चाललीस? आता मला खायचं आहे. मग म्हातारे म्हणते, अरे मी हाडकुळी, तू काय मला खाऊन होणार? लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, मग तू मला खा. मग म्हातारी काठी टेकत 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 जाते. मग तिला भेटतो सिंह. अं, तिला वाटेत भेटतो अस्वल. अस्वल म्हणतो, ए म्हातारे, कुठे चाललीस? आता मला खायचं आहे. मग म्हातारे म्हणते, मी हाड मी हाडकुळी, तू म- तू माझं खाऊन तू मला खाऊन काय होणार आहे? मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाड जूड होते, मग तू मला खा. मग म्हातारी काठी टेकत टेकत जाते. मग म्हातारीला भेटतो सिंह. सिंह म्हणतो, ए म्हातारे, कुठे निघालीस? थांब, मला आता खायचं आहे. म्हातारा म्हणता, मी हाड मी हाडकुळी, तू माझं तू मला खाऊन काय होणार आहे? लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाड जूड होते, मग तू मला खा. लेकीचं घर पण जवळ आलेलं असतंय. मग लेकीच्या घरी जाते, दोन चार दिवस राहते. मग जेव पोटभर जेवते. मग मग उद्याच्याला जाते. मग म्हातारी म्हणते, अगं म अगं मला वाटेत प्राणी भेटले होते. मग ते मग तिने मग त्यांच्याजवळनं मी सुटून आले आयडिया करून. मग मग लेक म्हणते, एक भोपळा घेते आणि त्या भोपळ्यात म्हातारीला बसवते आणि म्हातारी जाते. मग म्हातारीला भेटतो सिंह. सिंह म्हणतो, ए भोपळ्या, इथनं एक म्हातारी जाणार होती, म्हातारीला तू त्या पाहिलंस काय? म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग भोपळा पुढे जातो. मग मग त्या भोपळ्याला भेटतो. मग अस्वल म्हणते त्या भोपळ्याला, इथून एक म्हातारी जाणार होती, तू त्या म्हातारीला पाहिलंस काय? म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग मग वाघ म्हणतोय भोपळ्याला, इथून एक म्हातारी जाणार होती, तू त्याला तू तिला पाहिलंस काय? म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. धन्यवाद.